सह खेळाडू यांनी एकवीस हजार रुपये पटकावले व ऑरेंज कॅप उत्कृष्ट बॅट्समन खेळाडू मांगीलाल राठोड यांना व पर्पल कॅप उत्कृष्ट बॉलर खेळाडू सय्यद आसेफ यांना सायकल देण्यात आली. या बक्षीस वितरण कार्यक्रमाप्रसंगी काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष नानासाहेब राऊत, ग्रामपंचायत सदस्य सय्यद रहमत अली, दौलतराव देशमुख, माजी उपसरपंच तहसीन देशमुख, बाबासाहेब मेत्रे, सुधाकर क्षीरसागर, सचिन घाटोळ, गुरुलिंग आप्पा राऊत, सय्यद ए- एजाज, शेख शकील, संपत राठोड, अंबादास पवार, इस्राईल कुरेशी, शेख रईस हे होते. क्रिकेटचे अंतिम सामने पाहण्यासाठी परिसरातील हजारो क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. हे सामने यशस्वी करण्यासाठी सय्यद जाबेर अली, सय्यद अनवर sir, Amjad Pathan, Shaikh Shahabuddin, जे आर स्टार क्रिकेट क्लब चारठाणा यांनी परिश्रम घेतले.